नमस्कार मित्रांनो, रत्नाकर बँक लिमिटेड जी एक महाराष्ट्रीयन बँक आहे, कोल्हापूर सांगलीमध्ये याचं सुरुवात झाली होती आणि खूप चांगलं काम करतायत. त्यांच्या जवळजवळ 554 ब्रँचेस आहेत आणि 395 ATMs, 28 राज्यांमध्ये भारतामध्ये ते काम करतायत. जवळजवळ 12,500 एम्प्लॉईज आहेत. 15,437 करोड त्यांचा रेव्हेन्यू होता. म्हणजे एक बेसिकली स्टेबल अशी बँक आहे इंडियन बँक. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक संधी जी दिलेली आहे विशेषतः महिलांसाठी रिटेक नावाची, त्याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. आता याचे डिटेल्स जे मिळाले ते आपल्याला माझ्या लिंक्डइन प्रोफाईलवर सुरभी प्रकाश दीक्षित नावाच्या RBLच्या HR manager आहेत, त्यांची ही पोस्ट आहे. त्याच्यामध्ये त्या म्हणतात, "Retake, a career comeback program by RBL Bank for women work." ज्या इंडस्ट्रीमधून बाहेर गेलेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी, विशेषतः बँकिंग इंडस्ट्रीमधून त्यांच्यासाठी ही संधी आहे. याच्यामध्ये relationship manager, service delivery manager, ambassador, insignia service manager, branch manager, software engineer या अशा या विविध संधी आहेत. त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. ही जी डिटेल आहे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी retake@rblbank.com या ईमेल IDवर तुम्ही तुमचा CV पाठवू शकता, रेझ्युमे पाठवू शकता आणि मग ते बँक तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल स्क्रीनिंग झाल्यानंतर. तर ह्या संधीचा फायदा घ्या, कारण RBL bank खूप चांगलं काम करते आणि या संधीचा विशेषतः career break आपण याच्या आधी जो पाहिला होता HCL टेक्नॉलॉजीमध्ये ITमध्ये रिटर्नशिप नावाचा प्रोग्रॅम, विशेषतः ज्या महिला करिअरच्या ट्रॅकवरून बाजूला गेलेल्या आहेत आणि ज्यांना परत ट्रॅकवर यायचं आहे त्यांच्यासाठी रिटर्नशिप हा HCLनी IT फील्डमध्ये केला होता जो प्रोग्राम आहे तो. त्याप्रमाणे बँकिंग इंडस्ट्रीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर बरोबरच बाकीचे ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये सर्व्हिस मॅनेजर किंवा ब्रँच मॅनेजर किंवा service delivery head, relationship manager यासाठी बँकिंग इंडस्ट्रीमधले ही अतिशय मोलाची संधी आहे. त्याचा अवश्य फायदा घ्या. त्यांनी ईमेल ID इकडे दिलेला आहे, retake@rblbank.com. त्याच्यावर तुम्ही तुमचा CV, resume पाठवू शकता. स्क्रीनिंग झाल्यानंतर तुम्हाला पुढचे डिटेल्स कळतीलच. तर रिटेक आणि रिटर्नशिप अशा दोन संधी आपण अलीकडे पाहिल्या. रिटर्नशिप ही HCL technologies होती आणि रिटेक हा RBL Ratnakar bank लिमिटेडची आहे. बँकिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर रिटर्न करायचं असेल करिअरमध्ये, कोणत्याही कारणामुळे तुमच्या करिअरमध्ये गॅप असेल तर तुम्ही याचा अवश्य फायदा घ्या. त्याच्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे जे आहे ते बँकिंगशी रिलेटेड तुमचं शिक्षण असेल, अनुभव असेल तर त्याचा जास्त फायदा होईल हे लक्षात घ्या. सर्व जाताना शेवटी या यूट्यूब चॅनलवर मी जो व्हिडिओ बघताय त्याच्यामध्ये आपण पहिल्या जॉब बरोबरच पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये ज्या काही घडामोडी घडतात त्याचा आपण विचार करत असतो, चर्चा करत असतो. career गॅप हा त्यातलाच एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे career गॅपनंतर परत इंडस्ट्रीमध्ये येणं अतिशय जिकिरीचं असतं, अवघड असतं. आपल्या स्किल्स आउटडेटेड झालेले असतात, इंडस्ट्रीमधले नेटवर्क पुढे मूव्ह झालेले असतात, पुढे गेलेले असतात ते आणि आपल्याला त्यांना कॅचअप करायचं असतं. त्यामुळे चांगली संधी मिळणं अतिशय महत्त्वाचं. आणि जर RBL बँकेसारखी एस्टॅब्लिश कंपनी तुम्हाला एस्टॅब्लिश बँक जर तुम्हाला संधी देणार असेल तर त्यापेक्षा चांगली संधी असू शकत नाही. याचा अवश्य फायदा घ्या आणि यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत, मुलांपर्यंत आणि मुलींपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांना पहिला जॉब किंवा नंतर career जॉब, career गॅप नंतरचा जॉब किंवा दुसरा तिसरा पुढचा जॉब याच्याबद्दलची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो. याचा फायदा सर्वांना व्हावा हीच माफक अपेक्षा असते. तर यूट्यूब चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा अनेक संधी आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत, जास्तीत जास्त मराठी उमेदवारांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.